आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज.
कळे येथे आंतरराष्ट्रीय विश्वविद्यालय ब्रह्माकुमारीच्या नव्वदाव्या वर्धापन दिनानिमित्त महाशिवरात्रीचे औचित्य साधून तामिळनाडू येथील रामेश्वर मंदिरामधील सचित्र देखावा सादर करण्यात आला असून या देखाव्याचे उद्घाटन बी न्यूजचे पन्हाळा प्रतिनिधी किरण मस्कर व पत्रकार सुनील मोळे यांच्या हस्ते करण्यात आले. आंतरराष्ट्रीय विश्वविद्यालय ब्रह्मकुमारीच नव्वदावा वर्धापन दिन साजरा करत आहे. महाशिवरात्रीनिमित्त संपूर्ण भारतभर नव्वद हजार कार्यक्रम केले जात आहेत. ब्रह्माकुमारीज कळे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर रोड शाखेच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. यामध्ये दिनांक चौदा, पंधरा व सोळा फेब्रुवारी रोजी रामेश्वरम दर्शन, सचित्र देखावा, सचित्र प्रदर्शनी, दिव्य अनुभूती कक्ष, प्रोजेक्टर शो दाखवले जात आहेत. महाशिवरात्रीनिमित्त स्वयं निराकार शिवपरमात्मा मानवी माध्यम प्रजापिता ब्रह्मातनद्वारे सत्यज्ञान सत्य स्वरूपाची ओळख करून देत आहेत. शिवरात्रीनिमित्त अज्ञानाचा, विकाराचा, अवगुणांचा नाश करून ज्ञान आणि प्रकाश जीवनात घेऊन सतयुगी सकाळ आणण्याची प्रतिज्ञा करूया व महाशिवरात्री साजरी करूया अशा सद्वाणीने हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी कळे सेंटरच्या मुख्य गीता बहनजी, बाजीराव पाटील, रामचंद्र धुर झुरे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते.
मी डॉक्टर प्रमिला भोसले, आसगावचे रहिवासी असून आज कळे सेंटरला भेट दिली. आज कळे ब्रह्माकुमारीच अ, सेंटरमध्ये रामेश्वरमचं अ, जिवंत देखावा केला आहे आणि आपल्याला अ, दिव्य अनुभूती कक्ष अ, आहे. शिवाय अ, व्हिडिओ शो, प्रोजेक्टर अ, आहे. अ, पुन्हा व्हॅल्यू गेम्स आहेत की ज्याच्यातून अ, दिव्य अनुभूती किंवा दिव्य जन्माविषयीची, सतयुगाविषयीची सगळी माहिती आणि व्यक्तीने कसं असावं सर्वश्रेष्ठ याबद्दलची माहिती ह्या मूल्यात्मक गेममधून आ- अगदी आकर्षक पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. रामेश्वरमचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण रामेश्वरम येथेच गेल्यानंतर जी आपल्याला अनुभूती येते तशी अनुभूती या दर्शनाने येत आहे. अतिशय सुंदर असा देखावा.
आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.